पण त्यांनी आम्ही आज पाहिलंय की छोट्या असल्यापासून त्यांनी सर्व या गोष्टी केल्या.
संजय लासे, संजय लासे कुठे असेल तर लवकर यायचंय अंपायरसाठी. मंडळ तुमची वाट बघते. संजय लासे. हरेश नरसुळे त्यांची जागा घेत आहेत. स्वप्नील गुरव म्हणजे देवीगुरवाडीमध्ये आयात घेतलेली व्यक्ती, ऐपूत बोलता येईल त्यांना. खरंच सातबारा उताराच्या नावावरती केलेला आहे तो देवीगुरवाडीमध्ये. माझे बंधू आहेत, मावशीचे मुलगा आहे तो. खरोखरच हरेश, त्याला पुन्हा सामना चालू करायचा आहे. प्रथम षटक घेऊन येतात ते. बॅट्समनचे नाव सांगायचे दोन्ही पण, ओमकार आणि अशोक. पहिला चेंडू एक अवांतर धावा आणि 2 धावा. हरेश नरसुळे एक चांगलं मंडळाशी सहकार्य करताना हरेश नरसुळे, थोडस स्टायलिश अंपायर आमचे नरेश नरसुळे. पुढचा चेंडू पाहूया. एक डावखुरा फलंदाज आणि सुंदर गोलंदाजी म्हणाले, निर्धाव चेंडू होता परंतु स्वप्नीलला काही चेंडू मिळाला नाही. स्वप्नील थोडासा चष्मा लावून थोडस अवांतर जरा धावा रोखण्यामध्ये यशस्वी होत नाहीये. सुंदर मारला चेंडू, निर्धाव चेंडू होता आणि गचा क्षेत्ररक्षण करतोय तो दत्तप्रसाद, परंतु सुंदर गोलंदाजी करतोय तो, परंतु क्षेत्ररक्षण थोडस कच्चा. पुढचा चेंडू आणि हा बोल्ड.
ओंकार आणि हे सुटू सांगेल बघ. आउट कोण झाला रे आता? आउट कोण झाला?
अशोक बाद झाले ते अशोक क्लीन बोल्ड. मठगुरवाडी वर्सेस नवलादेवी गुरववाडी देवाचे गोठणे आणि हा वाईटचा चेंडू, अतिरिक्त चेंडू या धावेने एक अवांतर धावेने धावसंख्या होते ती 5.
नवलादेवी.
पुन्हा एकदा लेग स्पिनचा मारा करताना पुन्हा एकदा वाईट चेंडू, एक अतिरिक्त धाव्यांचा थोडासा पाऊस पडताना येते मठगुरवाडी संघाचा हा गोलंदाज. पुन्हा एकदा लेग स्पिन, परंतु चांगल्या टप्प्यावरती होता अक्षय गुरव. चांगली गोलंदाजी करतोय. थोडस 2 गटा चेंडू टाकल्यानंतर पुन्हा एकदा लाईन लेंथवरती आलाय तो अक्षय आणि सुंदर एक कार्पेटचा शॉट होता आणि चौकार. नवलादेवी गुरवकडून एक चांगला कार्पेट शॉट बघायला मिळाला आपल्याला. सुंदर खणखणीत चौकार पंचांनी ओव्हर डिक्लेअर केलेले आहे. अक्षय चांगलं गोलंदाजी केली होती, परंतु शेवटच्या चेंडूवरती चौकार देऊन थोडस षटकाचं विश्लेषण बिघडवलं.
मनीष दुसरा घेऊन होतो मनीष आणि हा रॉकेट शॉट होता, रॉकेट चेंडू आणि मला त्या धावबाद. काही गरज नव्हती धावायची, परंतु खेळाडूचं लक्ष नव्हता स्ट्राईक वाल्याचा, कारण नॉन स्ट्राईक वाले ते पोहोचला होता. थोडंसं धावला असता तर नक्कीच एक रन मिळाला असता. थोडासा आळस दाखवला या डावखुऱ्या फलंदाजाने आणि मोठा फटका पडला, कारण पहिल्या चेंडूवर त्यांनी चौकार मारला होता. मनीष बॅट्समॅनचं नाव सांगायचंय अभिजित. निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा धावबाद होई संधी होती आणि not out. पंचांचा इशारा not out. थोडीशी मान हलवताना थोडासा आवाज पण द्यायचा आहे आम्हाला. इकडे थंडी लागली असेल तर स्वेटर घ्यायचंय पण डबल, पण थोडासा आवाज येऊ दे पंचांचा. पुढचा चेंडू मनीषाचा आणि सुंदर टॅप होता, परंतु अजय एक थोडासा आळस दाखवत रे ते अजय. नाव तर सोन्याचं घातलंय पण आळशी थोडं दाखवत आहे, क्षेत्ररक्षणामध्ये ऍक्टिव्ह म्हणून दाखवत नाहीये अजय. आणि निर्धाव चेंडू, स्वप्नीला काय चेंडू मिळत नाही. मनीष चांगली गोलंदाजी करतोय, खरोखरच चांगली गोलंदाजी म्हणायला की मनीषची एक स्वप्नीकडून तिला सहकार्य मिळत नाहीये. स्वप्नील चेंडू सोडते, एक एक्स्ट्रा धाव मिळते. पुन्हा एकदा कार्पेटचा शॉट होता, खरोखरच ब्लॉक होलचा मारा करतोय चांगला मनीष. एक तर धष्टपुष्ट अशी देहयष्टी असलेला हा मनीष. धावसंख्या झाली आहे ती
पॅव्हलियनच्या मागे काही खाण्यापिण्याची सोय केली आहे. But you have money, then you can pay and take it.
15. 10 चेंडू आणि 15 धाव झाल्या. शेवटचं षटक घेऊन येतोय तो संदेश. आणि किपिंग मध्ये थोडासा चेंजेस, अजय किपर, स्वप्नील गेलाय तो फ्रंटला समोर. पाहूया संदेश. फुलटॉस चेंडू आणि खणखणीत चौकार, डाबर चमनलाल चौकार मारलाय तो लेफ्टी बॅट्समनने. खरोखर त्याने विकेट जी मगाशी घालवली होती, परंतु दाखवून देतोय की मीही काही कमी नाहीये आणि पहिल्या चेंडूवर चौकार मारलाय. धावसंख्या झाली ती 19. पुन्हा एकदा चौकार, धन्यवाद. खणखणीत चौकार मारलाय तो. 2 चेंडू होते, 2 चौकार गेले संदेशच्या बॉलिंग वरती. एक चांगली फलंदाजी करतोय तो अभिजित. पुन्हा एकदा ब्लॉक होलचा मारा होता आणि स्वप्नीला काही चेंडू मिळत नाहीये. धावसंख्या 2 ने वाढते, धावसंख्या झाली ती 25. एक थोडस षटक थोडस महागडं ठरतंय या संदेशचं. आणि पुन्हा एकदा टॅप मारला आणि मनीष यांच्याकडून गच्चा क्षेत्ररक्षण. 2 धावा घेण्यात यशस्वी झालाय तो गुरववाडी संघ. दोन्हीही गुरव, बघूया कुठल्या गुरवाला कुठला गुरव भारी पडतो ते, देवाचे गोठणे की सोलगाव. पुन्हा एकदा खणखणीत टॅप मारलाय आणि मनीषला काही चेंडू समजत नाहीये आणि पुन्हा एकदा 2 जण धाव घेण्यामध्ये पंचांनी आपला निर्णय सांगायचा आहे not out. खरोखर चांगली रणनीती बिटविंग. मनीषला काही चेंडू समजत नाही, हवेमध्ये काय करावं त्याचं त्यालाच माहिती. काय केलं त्याने, एक्स्ट्रा 2-2 धावा अशा 4 धावा दिल्या मनीषने. चांगली गोलंदाजी केली होती परंतु क्षेत्ररक्षण थोडंसं गचाळ मनीषकडून. मनीष धावसंख्या झाली ती 30, 29, 29 झाल्या, 30 धावांची गरज. चला फिल्डिंग लावून घ्या गुरववाडी, नवलादेवी गुरववाडी पटकन. थंडीचा जोर होण्यासाठी चांगला मारला. ओपनिंग बॅट्समन पाठवायचे मडुरवाडी संघाने मनीष आणि अजय. नक्कीच अजय आक्रमक फलंदाज आहे, ओव्हरआर्म असू दे की अंडरआर्म असू दे, 30 टू विन. अजय काहीतरी शोधतायत पण त्यांचा काय नजर करून जात नाहीये. अच्छा माती. मनीष थोडं चेंडू पाहणी करताना चेंडू जे, कारण बॉल जर व्यवस्थित असेल तर नक्कीच खरं टॅप मारतील ते, कारण मजबूत देहयष्टी आहे त्यांची, नक्कीच ते टॅप मारण्यामध्ये काय मागे पुढे कसर ठेवणार नाहीयेत. पहिला चेंडू, बॉलरचं नाव काय? अभि. अजयला फुलला चेंडू, पहिला चेंडूवरती टॅप आणि सुंदर क्षेत्ररक्षण करतोय तो छोटा क्षेत्ररक्षक. मला इथे आम्हाला मगाशी 12व्या खेळाडू उपस्थित होता. आउट मनीष बाद. एक चांगलं पंच इथे आम्हाला लाभले ते हरेश नरसुले स्वरूपात आणि बाद केले ते. झालाय तो मनीष धावबाद झालाय. काही गरज नव्हती धावबाद व्हायची, कारण 30 धावा करायच्या आहेत 15 चेंडूमध्ये, डबल आकडा गाठायचा आहे. आणि आता आले ते प्रणय गुरव, एक नावाजलेला खेळाडू आहे, अष्टपैलू खेळाडू आहे प्रणय गुरव. आणि सुंदर गोलंदाजी करतोय, एक वेगवान गोलंदाजी करतोय. थोडंसं क्षेत्ररक्षण गचाळ होतंय, परंतु गोलंदाजी एक नावाजलेली गोलंदाजी दिसते. खरोखर एक टप्पा पण चांगला आहे या गोलंदाजीचा अभिजितचा. आणि आता पाहूया मधुकर गुरव यांचे चिरंजीव, एक वडिलांनी नाव गाजवलं होतं काही वर्षापूर्वी, आज त्यांची धुरा सांभाळताना इथे मनीष. नो चेंडू. प्रणय चांगली गोलंदाजी करतोय तो अभिजित, खरोखरच एक चांगली टप्प्यावरती गोलंदाजी करतोय. नक्कीच चांगले पुढे भविष्यामध्ये त्याला यश मिळेल असं मला दिसतंय त्याच्या गोलंदाजीवरून. सुंदर चेंडू आणि तितकीच सुंदर किपिंग करतायत ते, चांगले विकेट किपिंग करतोय तो. मला वाटतं काही मॅच झाल्या त्याच्या अगोदर मी बघितले, पण एकही किपर असा नव्हता की तो बॉल पकडत होता. पण आता या किपरने चांगली एवढ्या पेसला चांगली गोलंदाजी असताना एक हा किपर चांगली किपिंग करतोय. खरोखर जोरदार टाळ्या वाजवा या किपरसाठी, कारण चांगली किपिंग करतोय, खरोखरच चांगली किपिंग करतोय. अभिजित एक वेगवान गोलंदाज, चांगली गोलंदाजी करतोय. पाहूया पुढचा चेंडू अजयसाठी आणि पुन्हा एकदा 2 धावा.
चला अभिजित अजयसाठी पाहूया. A for A versus A आणि पुन्हा एकदा सुंदर टॅप आणि 2 धावा. चांगली गोलंदाजी करतो तो अभिजित. खरोखर त्याचं भविष्य या अंडर क्रिकेटमध्ये नक्कीच चांगलं दिसते, उज्ज्वल दिसते मला. एक सुंदर टप्प्यावरती गोलंदाजी करतोय तो अभिजित. मला वाटतं षटक संपलंय, षटकाची धावसंख्या झाली ती
चेंडू कळंबात आणि 2 धावा पुढ्यात. चेंडू कळंबात आणि 2 धावा पुढ्यात.
8. जिंकण्यासाठी अजूनही 22 धावांची गरज. 10 चेंडू आणि 22 धावा. प्रणय एक उंच पुरा असा खेळाडू, एक अष्टपैलू खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काय होतं. आणि पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल या छोट्या खेळाडूचं. काही त्याला समज नक्कीच मला वाटतं झोपेत उठले असेल त्याने अडवला असेल, कारण अडवला, डोळे हातपाय घातले, पण नक्कीच 4 रन वाचवलेत या खेळाडूने. परत उंच पुरा असा विकेट किपर तसं बॅट्समन. नक्कीच आपल्या मंडळाकडे भरपूर बॅट आहेत, त्यामुळे अजयने काही काळजी करायची नाहीये. बॅट तुझे चालेल पण चौकार गेला पाहिजे. 2 धावा, धावसंख्या झाली ती 11. अजूनही जिंकण्यासाठी 19 धावांची गरज आहे. आणि मला वाटतं हा पंचा निर्णय सांगायचा आहे, पंचा निर्णय सांगायचा आहे. अजय स्वतःच चाललेत, मला वाटतं थोडंसं त्यांना अगोदर निर्णय माहिती आहे. पंचांनी लगेच सांगून टाकायचे, इकडे तिकडे बघायची गरज नाही. हरेश नरसुळे यांना थोडीशी झोप उडवायची आहे, पहिलाच दिवस आहे साहेब, त्यामुळे एकदम लक्ष व्यवस्थित पाहिजे. आणि आता एकदम
हरेश यांना थंडी वाजते वाटतं.
पेदा देयष्टी आणि एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व आपल्या मैदानामध्ये उपस्थित आहे. आणि पहिला चेंडू वाईट. दत्तप्रसाद 9 महिने मुंबई इंडियामध्ये तर 2-3 महिने, सॉरी 2 महिने मुंबईमध्ये असतात, कधी गावामध्ये असतात, तर 9 महिने बाहेर असतात. असे आमचे दत्तप्रसाद बॅटिंगसाठी आलेले आहेत. आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. खरोखरच धावसंख्या झाली ती 15. दत्तप्रसाद पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान त्याने. पुन्हा एकदा मारला खणखणीत चौकार. दत्तप्रसाद चांगली फलंदाजी करतोय तो, आपल्या नावाला साजेशी फलंदाजी. कित्येक वर्षी त्यांनी क्रिकेटपासून थोडंसं लांब राहिलं होतं, पण त्यांनी आवड सोडली नव्हती आणि आज त्याची आवड दिसून येते या क्रिकेटमध्ये. खरोखरच दत्तप्रसाद हा एक पहिला आणि दत्तप्रसाद यष्टीचीत झाले ते. दत्तप्रसाद थोडीशी घाई केली, एक चांगला चौकार मारला होता, त्यानंतर घाई करायची गरज नव्हती. स्कोर झाला होता, स्कोर झालाय तो 19. 5 चेंडू आणि 11 धावांची गरज आणि फाटक गुरुजी मैदानात.
दर्पण खरोखरच एक चांगली फलंदाजी केली होती दत्तप्रसादने, परंतु घाई केली आणि यष्टीचीत झाला तो दत्तप्रसाद. पुन्हा एक चांगला चेंडू आणि 2 धावा. 4 चेंडू आणि 9 धावा. पाहूया प्रणय आपल्या संघाला विजयी श्री करतो का, तो विजयी करतो का ते पाहूया. प्रणयकडे नक्कीच क्षमता आहे. या 4 चेंडू मध्ये 9 धावांची गरज. पाहूया चांगला चेंडू, चांगली गोलंदाजी करतोय तो. सुंदर चेंडू आणि सुंदर मला वाटतं दर्पण खरोखरच चांगलं दर्पणने ते आपले विकेट वाचवलेले आहे. चांगले क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल. 3 चेंडू आणि 9 धावा. थोडस आव्हानात्मक योगदान आहे ते लक्ष आहे ते. आणि पुन्हा एकदा 2 धावा. धावसंख्या 2 ने वाढते 23. 2 चेंडू आणि 7 धावा. दोन्ही चौकार मारायचे आहेत प्रणयला. काही करून संघाला वाचवण्यासाठी नक्कीच प्रणय हा हार मानणार नाही मला असं वाटतंय. 2 चेंडूवरती 7 धावा पाहिजेत प्रणयसाठी. पाहूया प्रणयला पुढचा चेंडू आणि हा सुंदर मला टॅप आणि चौका. छोट्या खेळाडूला थोडासा दिसला नाही चेंडू. नक्कीच मॅच मध्ये आणून ठेवले प्रणयने. आणि एक चेंडू मध्ये कंपल्सरी चौकार मारायचा आहे. कंपल्सरी चौकार मारला तरच मॅच जिंकू शकतात. एक चेंडू आणि 3 धावा. एक चेंडू 3 धावा. पाहूया गुरव देवाचे गोठणे की सोलगाव. सुंदर मारला चौकार मला वाटतं आणि मॅच विन झाली. मला मी नक्कीच बोललो होतो की प्रणयमध्ये ती क्षमता आहे आणि प्रणयने खरोखरच चांगली फलंदाजी केली आणि मॅच विन केली आहे प्रणयने. धन्यवाद प्रणय, चांगले 2 चौकार मारलेस आणि संघाला विजयी करून दिला. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या संघासाठी खूप खूप शुभेच्छा. यापुढे होणारा सामना आहे तो
नरेश गुरव काहीसे नाराज होताना दिसतात, परंतु नरेश गुरव नाराज होऊ नये आपण, कारण आपल्याला नेक्स्ट हालचाल.
संघर्ष मित्रोत्व गोवळ आणि.